बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन आज अभूतपूर्व उत्साहात साजरा झाला. अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांना वंदन करून त्यांच्याबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त झाली. साडेतीनशे वर्षांपूर्वी शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि मराठी मुलखाला छत्रपती मिळाले.
Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपायुक्त साधना पाटील, नगरसचिव सुनील बिद्रे, राम काटकर, विलास कांबळे, सागर शिंदे, विजय माळी, मोहन सूर्यवंशी उपस्थित होते. Kolhapur आतील हिंदू एकताच्या कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन उत्साहात साजरा झाला. बाबा वाघापूरकर यांच्या हस्ते राज्याभिषेक प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी साखर पेढे वाटून शिवरायांचा जयघोष करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बराले, दीपक देसाई, हिंदूराव शेळके, किशोर घाटगे, संजय साडविलकर, लाला गायकवाड, पांडू कदम यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आज Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवराज्याभिषेक दिन साजरा केला. ऋतुराज क्षीरसागर यांच्या हस्ते शिवप्रतिमेला दुग्धाभिषेक घालून पूजन करण्यात आलं. यावेळी शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा केला. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. शिवाय फटाक्यांची आतषबाजी आणि साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. कार्यक्रमाला जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शिवाजी जाधव, माजी नगरसेवक नंदकुमार मराठे, किशोर घाटगे, उदय भोसले, रमेश खाडे, पूजा भोर, अमरजा पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठात आज शिवराज्याभिषेक दिन अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांसह राजमाता जिजाऊ साहेब यांना अभिवादन, ज्येष्ठ शाहिरांचे पोवाडे, शिवज्योत प्रभात फेरी आणि मर्दानी खेळांचं प्रदर्शन अशा उपक्रमांमुळे आज विद्यापीठातील सकाळ मंगलमय झाली होती. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, प्र कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी पुष्प वाहून अभिवादन केलं. संपूर्ण पुतळ्याला आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या माळांची आरास करण्यात आली होती. याप्रसंगी संगीत आणि नाट्यशास्त्र अधिविभागाच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गीत आणि विद्यापीठ गीत सादर केलं. त्यानंतर कुलगुरू डॉक्टर शिर्के यांच्या नेतृत्वाखाली विद्यापीठ परिसरातून शिवज्योत प्रभात फेरी काढण्यात आली. शिवाय मुख्य प्रशासकीय इमारतीसमोर मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर झाली. शिवाजी पेठेतील सुहासराजे ठोंबरे आखाडा आणि खंडोबा वेताळ तालीम मर्दानी खेळ पथकाच्या शाहीर मिलिंद सावंत, कृष्णा ठोंबरे, वस्ताद आनंदराव ठोंबरे, किरण जाधव यांच्यासह सहकार्यांनी हे सादरीकरण केलं. तर ज्येष्ठ शिवशाहीर डॉक्टर राजू राऊत यांनी पोवाडे सादर केले. या कार्यक्रमाला कुलसचिव doctor Vilas Shinde, doctor Ajitsinh Jadhav, doctor Suhasini Patil, doctor Sarita Thakar, doctor Shrikrishna Mahajan यांच्यासह प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
शिवछत्रपतींच्या राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून शिवशक राजदंड स्वराज्य गुढीची उभारणी करण्यात आली. जिल्हा परिषद आवारातील कागलकर हाऊसच्या प्रांगणात जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्या हस्ते स्वराज्य गुढी उभारण्यात आली. शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. सनई पोवाड्याच्या जयघोषात शिवस्वराज्य गुढी उभारण्यात आली. त्यानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीत गायन झालं. राधानगरीच्या माझी मायबोली प्रस्तुत गाथा महाराष्ट्राची कार्यक्रमातून छत्रपती शिवरायांच्या जीवनपटाला उजाळा देण्यात आला. शाहिरी ही मायभूमी, शिवगाथा, गोंधळी नृत्य, बाजीप्रभू देशपांडे यांचा प्रसंग, शूर आम्ही सरदार, मराठी पाऊल पडते पुढे आणि शिवराज्याभिषेक कार्यक्रमाचं सादरीकरण यातून सर्व परिसर शिवमय झाला. कागलकर हाऊससमोर झालेल्या या कार्यक्रमासाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने, प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, मनीषा देसाई यांच्यासह जिल्हा परिषदेतील कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनानिमित्त Kolhapur आत शाही मिरवणूक काढण्यात आली. मंगळवार पेठेतील बजापराव माने तालमीपासून मिरवणुकीला सुरुवात झाली. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचं पूजन झालं. आमदार जयश्री जाधव, मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, राष्ट्रवादीचे V B Patil, R K Powar, advocate Dhananjay Pathade, Shashikant Patil, Uday Desai, Ashok Bhandare, Gani Ajrekar, Kadar Malabari यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धनगरी ढोल, लेझिम, हलगी, भजनी मंडळ, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिक आणि घोड्यावर स्वार झालेले मावळे, त्यात बाल शिवाजी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा परिधान केलेले शिवप्रेमी लक्ष वेधून घेत होते. छत्रपती शिवरायांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा देणारे बॅनर आणि फलक असणाऱ्या रिक्षा या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. छत्रपती शिवरायांचा जयघोष करत Kolhapur शहरातील प्रमुख मार्गावरून उत्साहात आणि जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली.